हॅलो गाईस, तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे पिठोरी अमावस्या आणि पिठोरी आम्ही सकाळीच आणलेली आहे आणि आईने आता पिठोरी
मांडाची सुरुवात.
मांडायची सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आईने सुरुवात केलेली आहे पिठोरी मांडायची. आई काय सांगशील?
काय सांगू आता, पिठोरी आपण मांडू, मग त्याचं पूजन करू, तर लाईट सोड आणि आरती बिरती भरायला लागल.
आणि यांचा बघा काय चाललाय, वडापाव खाताना दोघा जण. यो वडा ना काय नुसता पाव खातं शिवा म्हात्रे बघा कसा खाते. आणि आताच आमची पिठोरी पूर्णपणे ठेवून झाले, सजवून झालेली आहे. आणि आता मी लाईटिंग सोडायला घेते पिठोरीवर. तर आताच आम्ही लाईट सोडून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा आता तुम्ही, लाईट आम्ही सोडलेली आहे पिठोरीवरती, पिठोरी मातेवरती. आणि आमचा देवघर. आणि आमची पिठोरी पण जोरात असतं, कारण की आम्ही आमच्या वरती खालती राहणारे जेवढे लोक आहेत ना तेवढ्यांना जेवायला बोलवतो आम्ही पिठोरीला. आणि तुम्ही पण या सगळे जेवायला. आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा जरा, आमचं सबस्क्राईब वाढू दे.
आणि लाईक करा आणि शेअर करा.
आणि शिवा बघा काय सांगतो तुम्हाला आता.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि घंटी पण वाजवा. बांगडी,
काय आहे तो ओवी?
बांगडी, वाटी, चूल, चमचा,
अजून
काय कुकर आणि कुकर न पतेला.
काय मनाला कुतकर काय बोलतो? तर आताच बुद्धीला फोन लावलेला. यंदा बुद्धीने पण पिठोरी मांडली घरात.
बुद्धी नको बोलू, दीदीनी सांग लोकांना समजत.
हां, बुद्धीने पिठोरी मांडली यंदा, मस्त आहे की सजवलाय घरबीर सगळा केलाय. पहिल्यांदाच तिने पिठोरी मांडले, पण खुश आहे खूप. असेच खुश राहू दे. कोण झालाय
कृष्णा.
काय?
कृष्णा.
कृष्णा नाही, तू चोर आहेस, चोर आहेस तू, चोर.
तुम्हाला माझा काम दाखवतोय बघा, असा धूप पेटवायला लागतंय आम्हाला. तो माझा काम. आणि बस शिवा आला. काय आला भाऊ?
लस्सी.
लस्सी कोणला?
मम्मीला.
मम्मीला लस्सी घेऊन आलाय तो. आणि बा इकडं रांगोलीचं काम चालू आहे. कसली रांगोळी करते बाई?
पिठोरीची.
Car car. आई गेले दुर्वा आणायला आणि ते आता आले दुर्वा घेऊन. बघू आता. आई भेटला दुर्वा?
मग भेटला ना मग. हे बघ कोणची इथून आणलाय सुरीचं.
कुठून आणला?
इथं बघ, जे रोहन सांगते दाराशी.
एवढे लांब गेलते दुर्वा आणला?
त्याला माहिती आहे त्यांच्या दाराशी होता.
बराच.
हरवलाय का पण नाही भेटला.
हे बघ काय काय आणला शिवाय या?
चक्की.
चक्की. <laughs> चक्की आणली. कच्ची आहे का चक्की?
कच्ची कच्ची.
हा. हॅलो गाईज, तर आता मी घेतल्यात केळीची पानं कापायला. तर आजचा जेवण आपला केळीच्या पानांवरती आहे. केळीचा पान आणि पत्रावली मिक्स आजचा जेवण. फायनली बघा एवढी पानं आम्ही कापून घेतल्यात. आता शेवटचा पान राहिला आमचा. ठेव मग, बंद कर. तर आता आम्ही पिठोरीचं पूजन करायला घेतलंय. आता मी स्वतः पिठोरीचं पूजन करणार आहे.
अगं झालेलं ना.
बस झालं भाऊ.
असा का ठेवला इथं ताट? दुसरा वारा ना.
बोला हर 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 हर
महादेव. महादेव.
महादेव महादेव महादेव
महादेव महादेव महादेव.
बस झाला. पिठोरी माते की सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची सर्वांगी सुंदर ओशे कंठी झुलते माळ मुक्ता फळाची.
जय.
जय देव. हर हर अरे महादेव महादेव महादेव. अरे महादेव महादेव महादेव.
गणपती.
जा ढोलकी ठेवा आतमध्ये.
ही साईड ठेव, ही साईड अशी वरती ठेवा काय. माझ्या डोक्यात टाकशील.
सरी सध्या पोरांनी
बरं झालं, पक्के नको चालू.
बरं.
जाऊ तुझे. लावू का?
पात्र दे तिला, पात्र दे.
मातृदेव भव.
ए बस इथं. बस. ए, काला काला तिकडा काला लागतो पोरांची तू.
मातृदेव भव. रोज सकाळी आंघोळ केल्यावरती.
बरं झालं सॅम बघ. हर हर महादेव.
तुमची दीदीला बोलू.
वाजव वाजव हर्षे वाजव.
तुमची दीदीला बोलू.
ए गोलू गोलू.
बोल राम राम भाईयो.
आमचे पाहुणे आले आणि सगळी. हे बघा आता पण.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.
मोरया. लांब कर, लांब कर जरा.
आता जेवायची सुरुवात झालेली आहे आणि आई आणि पुन्हा वाढायची सुरुवात केली दोघांनी. केलीच्या पानावरचा जेवण आजचा तुम्ही बघू शकता आमची पाहुणी.
नमस्कार.
ओय.